जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे पाटील, आपल्या मी मराठा ग्रुपचा मी ॲडमिन आहे. आज आपल्यासमोर परत एकदा लाईव्ह आलेलो आहे आणि आजच्या लाईव्हचं जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे आपलं मी मराठा फेसबुक ग्रुपच्या माध्यमातून किंवा मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण जे मुख्य कार्य सुरू केलं होतं सुरुवातीला अगदी स्टार्टला, ते म्हणजे मराठा समाजातील इच्छुक वधूवरांचं लग्न जुळवण्यासाठी मदत करणं. मित्रांनो, दोन हजार सोळामध्ये आपण पहिला व्हॉट्सॲप ग्रुप सुरू केला होता वधूवरचा. दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस आठ वर्ष, आठ वर्षात आपण खूप सारे व्हॉट्सॲप ग्रुप सुरू केले. त्याच्यानंतर आपण एक दोन तीन वर्षापूर्वी आपण एक वेबसाईट पण सुरू केली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद समाजाकडनं भेटतो. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर मी नव्या मुंबईत असतो आणि मुंबई शहर झालं, नवी मुंबई झालं, ठाणे झालं, पुणे झालं, नाशिक झालं, या ठिकाणी आपले जिल्ह्यातनं, तालुक्यातनं किंवा आपले गावातनं जे कोणी मराठा बांधव येतात ते इथेच येऊन सेटल होतात, त्यांना इथेच मुलं बाळ होतात, ते मुलं बाळ मोठे होतात आणि आपल्या या बांधवांचा गावाकडे संपर्क बऱ्यापैकी कमी होतो. त्यामुळे त्यांचं ज्यावेळेस लग्न लग्नाची वेळ येते तेव्हा त्यांना संपर्क करायला खूप साऱ्या अडचणी येतात. गावाकडे परत गेलं तर गावाकडचे समाज बांधव म्हणतात, इतके दिवस कुठं होता, गावाला विसरला होता का? आणि हे सर्व आम्ही बघितलेलं आहे. पण त्या मा त्या माध्यमातून त्या अडचणी लोकांच्या, आपल्या समाज बांधवांच्या सॉल्व्ह व्हाव्यात म्हणून आपण दोन हजार सोळामध्ये पहिला व्हॉट्सअप ग्रुप सुरू केला होता, मी मराठा वधूवर सूचक नावाचा. आणि त्यानंतर जवळपास आता आपले शंभर एक व्हॉट्सअप ग्रुप वधूवरचे कार्यरत आहे आणि त्याचप्रमाणे आपली वेबसाईटसुद्धा आपण सुरू केलेली आहे. त्या वेबसाईटमध्ये सुद्धा मोफत नोंदणी आहे. मित्रांनो, गेल्या एक दीड वर्षापासून आपलं मी मराठा फेसबुक पेज किंवा आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल थोडंसं याचं डायव्हर्शन आपण आपलं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे दिलं होतं आणि त्यामुळे थोडंसं या कार्याकडे आपलं दुर्लक्ष झालं होतं. परंतु आज तुलसी विवाह, तुलसी विवाह म्हणतात, काही ठिकाणी खोपडी एकादशी म्हणतात, तर ह्या एकादशीच्या निमित्ताने तुळशीचं लग्न लावलं जातं आणि तुळशीचं लग्न लागल्यानंतर आजपासून विवाहांना सुरुवात होते. ही आपल्या महाराष्ट्रात प्रथा आहे. त्यामुळे आता याच्यापुढे लग्न जुळवायला, लग्न जुळवायला सुरुवात होईल. त्यामुळे मी विचार केला की हा चांगला मुहूर्त आहे तुलसी विवाहाचा आणि ह्या तुलसी विवाहाच्या मुहूर्तावर आपल्यासमोर लाईव्ह येऊन आपल्या ह्या उपक्रमाची आपल्याला परत एकदा आयडिया देण्यात येईल. तर मित्रांनो, सर्वात पहिले मी आपल्याला सांगेल आपले व्हॉट्सॲप ग्रुप. मी पहिलेच सांगितलं आहे, आपले दोन हजार सोळाला आपण जो पहिला व्हॉट्सॲप ग्रुप सुरू केला होता, मी मराठा वधूवर सूचक. त्यानंतर जवळपास पुढच्या एक ते दीड वर्षात आपण जवळपास शंभर ग्रुप व्हॉट्सॲपचे सुरू केले. त्या माध्यमातून खूप सारे लग्नसुद्धा जमले. पूर्वी आपण स्टार्टला आपण त्यांचा ट्रॅकसुद्धा ठेवला होता, आपण ते ग्रुपवर टाकायचो की हे लग्न जमलं, ते लग्न जमलं. पण नंतर नंतर माझ्या बिझी शेड्यूलमुळं मला ते करणं थोडंसं डिफिकल्ट व्हायला लागलं. त्यामुळे मग फक्त आपण ग्रुपचा वापर हा आपल्या समाज बांधवांना बायोडाटा टाकण्यासाठी आणि त्यांनी स्वतः त्यातनं माहिती शोधून काढायची आणि लग्न जुळवायचं यासाठी आपण ते माध्यम ठेवलं आणि याची ही सर्व्हिस पूर्णपणे मोफत ठेवली. तर मित्रांनो, आपले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत ते मुख्यतः आपण विभागवारी केलेली आहे. त्यात मी प्रॉपर खानदेशचा, मी जरी नवी मुंबईला राहत असतो तर खानदेशचे जवळपास पंधरा ते वीस ग्रुप आहेत, पश्चिम महाराष्ट्राचे ग्रुप आहे, मराठवाड्याचा ग्रुप आहे, विदर्भाचा ग्रुप आहे, कोकणचा ग्रुप आहे. त्याचप्रमाणे उच्च शिक्षण म्हणजे ज्यांचे शिक्षण उच्च शिक्षण आहे <coughs> त्यांच्यासाठी सुद्धा ग्रुप आहे, डॉक्टर मुला मुलींसाठी सुद्धा ग्रुप आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मुलांसाठी, कारण आपल्या गावांकडं शेती असते, <coughs> आपले समाजातील मुलं शेती करतात शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा, पण बऱ्याच वेळा नोकरी नसल्यामुळे लग्न जुळवायला मग बऱ्याच वेळा अडचणी येतात. त्यामुळे आपण शेतकरी ग्रुप सुद्धा सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जागतिक ग्रुप सुरू केला आहे. जागतिक ग्रुपमध्ये जे मुलं भारत सोडून इतर देशामध्ये सेटल झाले किंवा इतर देशामध्ये शिक्षण घ्यायला गेलेले, तर त्यांच्यासुद्धा लग्न जुळवायला बऱ्याच वेळा कधी कधी अडचणी येतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक जागतिक ग्रुप सुरू केला आहे. त्याचप्रमाणे इंजिनियर्स ग्रुप सुरू केलेला आहे, इंजिनियरचे पण मला वाटतं दोन तीन ग्रुप आहे. फार्मसी ग्रुप सुरू केलेला आहे. असे बऱ्यापैकी आपण ग्रुप सुरू केले होते आणि त्यात माध्यमातून बऱ्यापैकी समाज बांधवांना मदत होत असते. मित्रांनो, सुरुवातीला या ग्रुपमध्ये गुड मॉर्निंग, गुड नाईट किंवा इतर कुठल्याही टाइमपास पोस्ट येत असायच्या, परंतु हळूहळू आपण डिसिप्लिन लावला आणि आता त्या ग्रुपमध्ये जवळपास पंच्याण्णव शहाण्णव टक्के फक्त आणि फक्त बायोडाटा येत असतात. त्यामुळं उगाचच समाज बांधवांना ज्यांना जे इच्छुक वधूवर आहे किंवा इच्छुक वधूवरांचे पालक आहे त्यांना उगाचच त्रास होत नाही, त्यांना फक्त आवश्यक ती माहिती भेटते. तर तरी आपल्याला ज्या ज्या कोणाला आपल्या समाज बांधवाला किंवा त्यांच्या मुलामुलींना इच्छुक वधूवरांना या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर मी ह्या लाईव्हच्या शेवटी मी माझा नंबर देईल, त्या नंबरवर आपण व्हॉट्सॲप करा. मित्रांनो, फोन करणं थोडं टाळलं तर जास्त चांगलं राहील. व्हॉट्सॲप केल्यानंतर सुद्धा कदाचित एखाद दोन दिवस इकडे तिकडे होऊ शकतात, कारण खूप सारे ग्रुप आहेत. त्याचप्रमाणे आपण हे जरांगेदादांचं आंदोलन हे सुद्धा आपण बऱ्यापैकी आपण याचं याला फुटेज देत असतो, त्यातसुद्धा बराच वेळ जात असतो आणि माझा स्वतःचा बिझनेस आणि बाकीच्या इतर गोष्टी, त्यामुळे थोडा वेळ कमी भेटतो. <clears throat> त्यामुळं फोन करण्याच्या ऐवजी जर आपण <clears throat> WhatsApp message केला आणि दोन दिवसात जर नाही प्रतिसाद आला तर परत त्याच्या त्या व्हॉट्सॲपला परत एकदा मला रिमाइंडर टाकलं तर मी नक्कीच आपल्या त्या ग्रुपची लिंक पाठवेल आणि त्या त्या माध्यमातून आपल्याला ग्रुपला जॉईन होण्यात मदत होईल.
हां मित्रांनो, दुसरं आपण ॲडमिन सेटिंग ठेवलेली नाही आणि जे जे बांधव हे सेम कार्य खूप सारे समाज बांधव करताय, कारण दोन हजार सोळा नंतर खूप सारे ग्रुप आले. मी सुद्धा नाही म्हटलं तरी एक बाकी पन्नास शंभर ग्रुपमध्ये मी सदस्य आहे. त्या माध्यमातून सुद्धा बऱ्यापैकी समाज बांधव काम करते, परंतु काही जण प्रोफेशनली करतायत. प्रोफेशनली काम करायला माझी स्वतःची काही तशी मना नाही आहे, परंतु काही जण काय करतात की आपल्या ग्रुपमध्ये येतात, त्यांच्या व्हॉट्सअपची लिंक टाकतात, मेंबर्स जॉईन करून घेतात, त्यात ॲडमिन सेटिंग करतात आणि त्या ॲडमिन सेटिंग करून केल्यानंतर त्या त्या लिस्टमधल्या नंबरला ते कॉन्टॅक्ट करतात आणि मग त्यांना सांगतात तुम्ही दोन हजार भरा, तीन हजार भरा, चार हजार भरा, पाच हजार भरा, आम्ही तुम्हाला स्थळं देऊ. ठीक आहे, हे पण ओके. तुम्ही पैसे घेऊन सर्व्हिस दिली तर चांगलं आहे, तर कारण ते ते प्रोफेशन म्हणून करताय. मित्रांनो, मी जे करतो ते सामाजिक कार्य म्हणून करतोय, तर प्रोफेशन म्हणून ते जे करताय त्याला माझा विरोध नाही आहे, परंतु पैसे घेऊन त्यानंतर कॉन्टॅक्ट न ठेवणं, लोकांचे फोन नंतर कट करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे ज्या ग्रुपचे ॲडमिन सेटिंग असेल त्या ग्रुपला आपण इथे लिंक टाकू देत नाही, त्या त्या सदस्याला आपण लिंक टाकू देत नाही. जरी चुकून टाकली तरी माझ्या लक्षात आणून द्या, आपण ती लिंक डिलीट करतो. आणि अशा ग्रुपला आपण सुद्धा जॉईन होऊ नका, कारण यात बऱ्याच वेळा फसवणूक होण्याची शक्यता असते. प्रोफेशनली मी कोणालाच अपोज करत नाही. जर कोणी त्या माध्यमातून स्वतःचा बिझनेस म्हणून कोणी करत असेल तर आपल्या समाज बांधवांनी सुद्धा त्याला विरोध करू नये. ठीक आहे, आपल्याला पैसे देणं शक्य नसेल, आपण तिथे जॉईन होऊ नका, पण विरोध करू नका. कोणी प्रोफेशन म्हणून करत असेल तर त्याला करू द्या. तर ही सर्वात मोठी मला लक्षात आलेली एक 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 इव्हेंट हा जो माझ्या लक्षात आला की या पद्धतीने कदाचित लोक लोकांची फसवणूक, समाज बांधवांची फसवणूक होऊ शकते. त्यामुळे ती आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आता दुसरं राहिलं आपलं वेबसाईट. आपण मला वाटतं एक मला एक्झॅक्ट लक्षात नाही, पण मला वाटतं दोन हजार एकोणीस वीसला आपण ही वेबसाईट सुरू केली होती. वेबसाईटचं नाव आपण लिहून घ्या, small letters W W W dot Mee Maratha M W M A R A T H A Mee Maratha Vadhu Var V A D H U V A R, हे सर्व एका लाईनमध्ये विदाऊट स्पेस, मी मराठा वधूवर डॉट इन या नावाची आपली वेबसाईट आहे. मित्रांनो, या वेबसाईटमध्ये रजिस्ट्रेशन हे पूर्णपणे फ्री आहे. गेले काही दिवस आपण त्या वेबसाईटकडे सुद्धा आपलं लक्ष न थोडं दुर्लक्षित झालेलं आहे, परंतु आपण जेव्हा शेवटची नोंदणी केली होती तेव्हा जवळपास आपल्या वेबसाईटमध्ये अठ्ठावीसशे सहासष्ट इच्छुक वधूवरांच्या नोंदणी झाल्या होत्या. त्यात जवळपास बावीसशे बत्तीस इच्छुक वर होते, सहाशे तेहतीस इच्छुक वधू होत्या आणि जवळपास बहात्तर हजारापर्यंत समाज बांधवांनी आपल्या वेबसाईटला भेट दिली होती. आता मित्रांनो, होऊ शकते अठ्ठावीसशे सहासष्ट जे इच्छुक वधूवर आहे त्यातल्या काही जणांचं लग्न पण जमलं असेल. आणि दुसरं काय होतं की वेबसाईटला लोक समाज बांधवांनी किंवा इच्छुक वधूवरांनी नाव नोंदवलं की ते डिलीट करत नाही, त्यामुळे ते नाव तिथेच राहतं. बऱ्याच वेळा मला जेव्हा सर्च प्रोफाईलमध्ये समाज बांधव कॉन्टॅक्ट करतात, माझ्याकडे नंबर घेतात, त्यावेळेस ते नंबर त्यांना दिल्यानंतर त्यांचं त्यांना कळतं त्यांचं लग्न झालेलं आहे. तर मित्रांनो, मी ह्या लाईव्हद्वारे आवाहन करतो की ज्यांनी कधी याआधी आपल्या लाईव्ह वेबसाईटमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यां आणि त्यांचं जर लग्न जमलं असेल किंवा त्यांना त्या वेबसाईटमध्ये त्यांचं नाव ठेवायचं नसेल तर त्यांनी तिथं ऑप्शन आहे, आपलं नाव रिमूव्ह करा, म्हणजे जेणेकरून आपल्या कुठलेच कॉल येणार नाही. तर मित्रांनो, ही काळजी आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, पण ज्यांनी ज्यांना हा हे लाईव्हद्वारे कळलं नाही आणि त्यांचं नाव तसंच राहिलं आणि आपल्या समाज बांधवांनी फ्री फ्री रजिस्ट्रेशन केलं आणि त्यानंतर सर्च प्रोग्राममध्ये त्यांना कोणाला बायोडाटा जर भेटला, नंबर भेटला आणि त्या नंबरला त्यांनी कॉन्टॅक्ट केला, त्यांना कळलं की यांचं लग्न झालेलं आहे. मित्रांनो, थोडं समजून घ्या, त्यांना तुम्हीच सांगा की तुमचं लग्न जमलं, तुम्ही त्या वेबसाईटमधून नाव डिलीट करा म्हणून, कारण अजून आपलं ते आपल्याला जर कळवत नाही तर आपण डिलीट करू शकत नाही. आणि आता खूप मोठा गॅप गेला, जवळपास नाही म्हटलं तर एक सात आठ महिन्याचा गॅप गेला आहे. आपण या वधूवरचं कार्य जवळपास थांबवलं होतं, पण आता आज तुलसी विवाह आणि आपण ह्या मुख्य कार्याकडे, कारण आता जरांगे दादांचं आंदोलन हे काय एक वेगळ्या वळणावर पोहोचलेलं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आता आपल्याला कळेल ते आंदोलन कुठल्या डायरेक्शनला जातं. त्यामुळे मी विचार केला की हे आपलं जे एक मी मराठा ग्रुपचं एक प्रमुख कार्य हे परत एकदा सुरू करावं. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना फ्री रजिस्ट्रेशन करायचं त्यांनी डब्ल्यू डब्ल्यू डॉट मी मराठा वधूवर डॉट इन या वेबसाईटवर फ्री रजिस्ट्रेशन करावं. रजिस्ट्रेशन करताना कधी कधी अडचणी येतात, काही समाज बांधव मला मेसेज टाकतात की रजिस्ट्रेशन होतच नाही. तर मित्रांनो, असं नाही आहे, रजिस्ट्रेशन होतं, आपण प्रयत्न करा. जसं आपण लॉग इन करतो त्या ठिकाणी आपला जीमेल, आपला ईमेल टाकावा लागेल, आपला पासवर्ड टाकावा लागेल, त्यानंतर आपला ईमेल व्हेरीफाय होईल, मग त्यानंतर आपला सगळा बायोडाटा आपल्याला ते टाकायचा आहे आणि आपलं रजिस्ट्रेशन होईल. हे रजिस्ट्रेशन पूर्णपणे फ्री आहे, आपले व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा पूर्णपणे फ्री आहे. हां मित्रांनो, पण त्यानंतर जर आपलं प्रोफाईल सर्च करायचे असतील तर आपण ऑनलाईन पाचशे रुपये फी ठेवलेली आहे. आता ही पाचशे रुपये का? कारण काही जणांना वाटेल मी प्रोफेशन चालू केलं, बिझनेस चालू केला. तर मित्रांनो, वेबसाईट चालू करायची, वेबसाईट सुरू कंटिन्यू ठेवायची असेल तर तिला एक्सपेन्सेस असतात आणि हे एक्सपेन्सेस कुठून तरी ती वेबसाईट रेग्युलर चालू राहावी त्या माध्यमातून आपण हे पाचशे रुपये घेत असतो. आणि ह्यातनं जर बॅलन्स मनी आहे त्या बॅलन्स मनीचा सुद्धा आपण काही विचार करणार आहे, काही समाजासाठी आपण काही स्कॉलरशिप वगैरे सुरू करू शकतो का, हे सुद्धा आपण लवकरच या दोन तीन महिन्यात त्याच्यावर आपण डिसिजन घेणार आहोत. तर मित्रांनो, हे झालं वेबसाईटविषयी. मी व्हॉट्सअप ग्रुपविषयी तुम्हाला ऑलरेडी आयडिया दिलेली आहे. आता झालं तर आपण जानेवारी पंचवीसमध्ये कदाचित मी मराठा ग्रुपचा पहिला वधूवर सूचक मेळावा नव्या मुंबईत आपण कदाचित प्लॅनिंग करतोय. त्या दृष्टीने आता आपण प्लॅनिंग सुरू करतोय आणि लवकरच आपल्या लाईव्हद्वारे याविषयी माहिती दिली जाईल. आता मी सर्वात लाईव्हच्या शेवटी आलेलो आहे. मी आपल्याला माझा नंबर देतोय, माझं नाव लिहून घ्या, जितेंद्र रौंदळे पाटील. माझा नंबर आहे, माझा व्हॉट्सॲप नंबर ज्याच्यावर तुम्हाला मेसेज करायचा आहे, तुम्हाला जर ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल किंवा काही माहिती हवी असेल तर nine three two two zero three nine six nine seven. Number कळला नसेल तर परत एकदा मी रिपीट करतो, nine three two two zero three nine six nine seven.
तरी मित्रांनो, मी मराठा ग्रूपच्या हे जे आपलं विधायक काम आहे वधूवरचं, कारण समाजात खूप साऱ्या प्रॉब्लेम्स येऊन राहिले. मित्रांनो, जेव्हा हे कार्य सुरू केलं होतं खानदेश मराठा पाटील मंडळाच्या माध्यमातून मुंबईमध्ये, त्यावेळेस उलटं होतं, मुलींचे फॉर्म जास्त यायचे आणि मुलांचे कमी असायचे. आता आपण बघता वेबसाईटमध्ये बावीसशे बत्तीस मुलं आहेत तर सहाशे तेहतीस इच्छुक वधू आहेत. त्यावरून मुलींची संख्या तर कमी झालेली आहे किंवा मुली रजिस्ट्रेशन करायला टाळतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि जे आरक्षणाचं आंदोलन आहे हे कुठेशी याच्याशी निगडीत कदाचित असू शकतं, कारण शिक्षण कमी घेतात किंवा शिक्षण घेताना नोकऱ्या भेटत नाही, त्यामुळे लग्न जमत नाही, हा आपल्या समाजात मोठा प्रॉब्लेम होऊन राहिला आहे. त्यामुळे मित्रांनो, समाजकार्य म्हणून आपण ही सुरुवात केलेली आहे, याला आपण नक्कीच रिस्पॉन्स देणार आणि इच्छुकांना आपण माझा नंबर शेअर करा किंवा आपण जर इच्छुक असणार, आपण इच्छुक वधूवर असणार किंवा आपण इच्छुकांचे वधूवरांचे पालक असणार आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर आपण नक्कीच मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवेल. त्यानंतर पेशन्स ठेवा, फोन नाही केला तर जास्त चांग जास्तीत जास्त चांगलं. तसं पण मी फोनला रिस्पॉन्स देतो, परंतु कधी पण काही पण फोन येतो की आम्ही लिंक पाठवली, आम्ही मेसेज केला आहे, आम्हाला लिंक पाठवा, मग आमचं अप्रुव्हल करा, ग्रुपमध्ये अप्रुव्हल करा, तर हे करण्याची गरज नाही मित्रांनो. मला जसा वेळ भेटतो मी त्याप्रमाणे ते करत असतो. तर या ठिकाणी मी इथंच थांबतो. मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपला हा एक उपक्रम आहे. आपण जरांगे पाटलांचं आंदोलन हे एक उपक्रम ठेवला आहे. मराठा बांधवांना, मराठा तरुणांना मार्गदर्शक होईल असे आपण लाईव्ह पूर्वी घेतलेले, ते लाईव्ह आपल्याला लवकर सुरू करायचे, ते मागं सुरू करायचे होते, परंतु <coughs> काही कारणास्तव ते सुरू झाले नाही, ते आपण लवकर सुरू करणार आहोत. तरी मित्रांनो धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.